केला होता. हे कवा येते काय माहित. इथं उभी राहते आता. गाडी नाही काही नाही, गाडी बी लागते नाही इथून. त्यांना गाडी घेऊन यायचं ना, कवा बी असंच बोलवते, तूच ये तूच ये. गाड्या लागते नाही काही नाही. कोणी ओळखीच्या पाहिलं ना तर लय हे व्हायचं. मग घरी बी तिथलं सांगून हे बी असंच करते, केव्हा गाडी घेऊन टायमावर येत नाही.
चल येते.
नाही.
चालेल ना सोडतो.
नाही.
नाही म्हणजे काय?
मला इकडे दुसरीकडे जायचं माझ्या.
अरे तुला पाहिलं परत मागाव फिरून आलो.
तुम्ही कोण?
कोण आता बस का, तू एवढं ओळखत नाही मला.
नाही, मी नाही ओळखत तुम्हाला.
विसरली का माझ सगळं विसरून गेली.
काही सोडली का?
मग
मी ओळखत नाही तुम्हाला.
चल बस गाडी बस.
नाही जा ना, मी नाही ओळखत तुम्हाला.
नाटक नको करू बस. अरे उतर नको लावू मला. मी तुला चांगलं ओळखते.
मी ओळखत नाही तुला.
त्याला आवडतो विसरत येडं तू.
मी ओळखत नाही तुला.
पण मी ओळखत होतो.
तू जाय बरं, मी एक तर मी वाट पाहते.
हा
तू नको डोकं खाऊ नको, तू जाय.
इतका दिवस झाले तर माझ्या गाठच घेतली नाही.
तुझी गाठ काल घेऊ मी?
का तुला
ओळख नाही पळख नाही, गाठ काल घेऊ?
म्हणजे विसरते बा. चल तुला सोडतो मग.
नाही, मला नाही यायचं. मला गाडी घे- येणार घ्यायला.
अरे मग ही काय गाडी नाही का? नाश्ता नाश्ता बिष्टा करतो ना.
हे गाडीचे पण मला नाही यायचं. नाही.
हा, बरं तुला तुला गाडीवर कर.
मी ना काय?
चल ना.
नाही, मला नाही यायचं.
आज तुला खुश करतो.
मला नाही यायचं.
नाही बस का
हे खाल्ल्या पिल्ल्यावरच खाण्यापिण्यावर येतं काय?
कोण तुला काय लागत ती माझी सगळी मजा करतो.
कुठं बी. काय मजा?
गाडीवर नको, चल बस गाडी.
नाही नाही. मला नाही, मला यायचं नाही.
तू तू एकटी आहे, मला कळालं होतं म्हणून मी आलो, तुला घ्यायला आलो.
काय कळालं?
लांब फिरायला जायचं चला.
काय?
चल ना जाऊ नाश्ता बिष्टा करू.
काय डोकं खाता? मला नाही यायचं.
चल ग.
हे काय ये ना.
ए, इकडे ना.
त्याच्या आधी घ्यायचं ते काय नाही मला.
ए
याचा पत्ता नाही काय नाही.
नंबर तर घे ना मावाला, ये ना.
याचा पत्ता नाही.
अरे मी आहे ना, तो नाही तर मी
त्याच्या आधी काय यायचं ते काय नाही मला.
अरे मी आहे ना, तू काय येडं
तू कशा तू जाय बाबा.
इकडे तर घरी.
नाही नाही.
पण नंबर दे ना मला. ए
माझा फोन चालू नाही ना.
नंबर दे ना.
फोन चालू नाही माझा.
आपल्या दोघं काढतो.
फोन चालू नाही माझा.
बघ माहिती करतो. अरे इकडे ये ना, येडवान नको करू, इकडे ना. इकडे आहे, येडवान करू.
सर सोड. सोड, लोक पाहिजे, सोड.
अरे थांब. लोकांना काय पाहिजे, एक फोटो काढू ना आपण दोघांमध्ये.
नाही, मला नाही काढायचं.
काढू. मला मला नाही आवडत ना फोटो काढायला. यांना जवळ आहे.
होय, नाही.
अरे तू दुपारी येड्यावानी करायला लागली. काय बरोबर.
मी नाही किती सांगितलं ना, सांगितलं ना मी ओळखत नाही म्हणून.
मी तर ओळखत नाही.
मी तू ओळखत नाही, तू माझं डोकं खाऊ नको बिना काम.
डोकं काय खाऊ मी?
माझ्या सटकले तुम्ही कोणाच्या बापाची नाही मग.
नको कोणत्या बापाची
अनोळखी बायच्या बाप का बरं लागतो
नाही, कोणत्या बापाची झाली मा बापाची सुन होईल.
काला तर बायको नाही का
अजून करायची
करायची मत जाय तिकडं. मी रिकामी नाही त्यासाठी.
चाल
नाही मी रिकामी.
बघ आता किती करतो बघ. नाही
लोक पाहतील तर ले तुला तुला ले मारतील, मला तर काही नाही करणार.
मला लोक काय मारते, मला मारायला काय होत नाही, मला मारा म्हणजे मा फुलं पडत आहे.
तू किती बिनलाज आहेस, किती बिनलाज.
<laughs> चल ना चल ना चल ना, बस ना गाडी बस ना.
आता जातो का माणसं गोळा करू? आता माणसं गोळा करू
माणसं गोळा करून काय करणार आहे मला?
खरंच किती बिनलाज आहेस हा तू.
पण नका काय लाज सोडली मी, काय कपडे काढू एवढं, कपडे काढतो एवढं उभं आहे का?
मग जाय ना तू,
हा
ज्याची वाट पाहते ये ना, हे भलतच लागलं माग माझ्या.
म्हणजे कुणी येणार आहे का?
हा येणार आहे
फोन करून सांग म्हणा मला भेटला जोडदार, मला जोडदार भेटला म्हणा मला.
का सांगू? नाही मला नाही स- पाहिजे जोडीदार.
चाल ग चाल चल बस गाडी.
नाही नाही
हा बाय बस गाडीत नाही, तुझ्या हात पाय बांधून ये का?
मला नाही यायचं.
मी एवढं गोडीत सांगतो तेवढं गोडीत तुला.
मी सांगितलं माणसं गोळा करेल मी, माणसं गोळा करेल तुला मारते.
माझं काय करते? मी गोडीत सांगतो, तू गाडी गाडीत बस, गाडीत बस, तू हात पाय बांधून तोंड बांधून तुला मग
मी सांगितलं माझा हात धरते म्हणून. मी याला ओळखत नाही, माझा हात धरते. मी सांगितलं मी बसत नाही गाडी, तू जाय.
येड्यावर न करू. ए अरे येड्यावर न करू ना, मी तुला सांगितलं इकडे चाल. यायला तुला ना तुला जाऊ हात पाय बांधून नाही का तुला गाडी टाकलं ना माणूस म्हणतो जाऊ दे तो जाऊ दे.
मला नाही यायचं, मला मला नाही यायचं.
बस बस गाडी बस बस गाडी बस गाडी
नाही
हे फाळ- काय नाही, हे फाळकं लावून घेतलं.
काय करू राहिल्या?
हे पोर आहे ना का नाही ढिल्लं केलं होतं इथे.
पोरं काल बिल्ली चढत होती बरं का गाडीवर.
हा ना, ते काय येड्यावानी उड्या मारीत राहत, एखादं पडलं धडलं म्हणून.
का काय ते गाडीजवळ कोण येते ते बायाला बाय कसं ओढ राहिलं.
हा ना, हा ना, त्या आईला चला बरं, चाल चाल.
चालतं का? मला तरी वाटतं ते बळजबरी धरून राहिलं बायाला, है ना?
हा हा, त्याच्यामुळं ते राग राग.
बस बस
ए, ए,
नाही
बस गाडी बस
काय काय काय
अरे
अरे ए, ए,
बाबा
बस बस.
अरे कोण आहे, कोण आहे, ए,
सांगतोय बस.
हा
कोण आहे तू? ते अरे ती पोर कोण आहे?
ते मी ओळखत नाही याला, हे जबरदस्ती.
ए, कोण आहे तू?
अय बाबा, काही लाज बीज वाटते का
मी ओळखत नाही,
कोण आहे हा?
नाही तुला?
मी ओळखत नाही त्याला.
अरे तू कुठली आहे?
मी इथं, अं,
मंडळी आपली मंडळी
हा मंडळी नाही म्हणती ती दुसरी आहे
मला बाहेर जायचंय. मी मंडळी नाही तुझी,
तुम्हाला काय माहिती का आमचं आमचं
ती. काय बळजबरी ना काय ला- नाही नाही.
हा बा, तुला शोभत
चल बस.
ए थांब.
आहे गाडीवाला असंच राहते.
ओळखत नाही तुला,
हे बा, रट्टे काय एक तुला तुला हा बघतून टाकील काय बघतून?
हो हो चल का कोण जा बुक सुन टाकी तुला मध्ये आले बुक सुन टाकी. हा
मी
नाही, ही का पद्धत आहे का
हा
ओळखत नाही तुला, तू
बायाला पण?
हा
जाई ना.
बस गाडी गपचूप.
काय
अहो माझी माझी
हा तुमची तुमची
नाही नाही,
बायको ती मंडळी.
कोण आहे ती
नाही
बायको नाही.
बाई?
नाही, माझ माझा नवरा नाही तो,
ते ते आमचे भांडणं
नाही ना.
ती म्हणते ना नवरा नाही आहे.
व्हायला भांडणं व्हायला भांडणं.
हा, अहो लग्नच व्हायला
हा जातो का आता गपचीत? वाय
हो
नाही तिचं अजून.
चल निघतोय ते गाडी काढ.
हे?
बाय तुम्ही झाला मग तू तुम्ही माझ्या बाबा घेत असते.
हा
नाही नाही.
कोण
माझा नवरा नाही, माझा नवरा मला आता घ्यायला येईल इथं.
ती सांगू राहील ना.
तू तू गाडीमध्ये बसते का?
हा ते ठीक आहे, नाही, द्या काढून
हं.
हो येड्या नको करू बाबा.
पायल का रे, कवाचा फोन करतो तुला, एक तास झाला, तू का बरं फोन
थांबा.
हा ना, हे हे पण हे मागं लागलं, याला ओळखीत सुद्धा नाही
उचली ना?
या.
मी. हे हात धरून
काय येतो येतो म्हणे
अहो या
गाडीत बसवते मला.
मी नवरा आहे. हा,
लाकूड घ्या, ठोका नाही
कोण
अरे नवरा आहे
आला.
कोण?
म्हणलं ना, तू नवरा आहे म्हणे ना, हाणू का आता तुला?
हा आणू का लाकूड आणू काय
हा, इथं आम्ही
काय हो, कशाला त्रास द्यायचा तिला?
टोल दांडा घालू का?
नाही, त्याला नेऊन सोडायचं एक एक वाटत होतं त्याला.
हा.
माझ्या का गाडी आहे ना पण.
आहे का?
हा.
आम्ही कवाच पाहू राहिले बायाची छेड काढू राहिला.
मग आम्हाला म्हणे बायको आहे म्हणे.
अन तुम्ही लवकर येता, हे असे लोक मागं लागतात.
या.
अरे पण मला तिकडे गाडी भेटा ना लवकर.
अहो वडलं होतं आम्ही आल्यामुळं
यांनी नेलं असतं मला तर मग गाडी टाकून.
शेवटी मग आपली मोठी गाडी घेऊन आलो मी.
वाचली ती.
अहो
पण यांनी नेलं असतं मग.
अहो
नाही नाही.
अहो ती बायको आहे बायको
कोण
कोणाची?
तुमची.
हा हा.
काय माणूस हा?
काय अहो लय नालायक वाणी बोलतो
पाहिलं का?
जातो का आता रे?
हा.
नाही, माझे मित्र आहे ते ना.
बर का, हा इतक्या टाइम म्हणे माझी बायको आहे.
मी त्यांना ओळख येत नाही.
चाल मी तुला खाऊ पिऊ घालतो म्हणे, नाहीतर हात पाय बाहेर गाडी टाकून नेल म्हणे.
हा
त्यानं गाडी सुद्धा लोटलं होतं मला.
हा,
हा,
हा, आणि फोन नंबर मागातला असेल ना?
अहो, घरात द्याला द्याल पोलिसात
फोन नंबर बी मागला त्याने.
बर का,
ताब्यात.
हा,
आम्हाला पाहिलं आम्ही आलो पळत म्हणून ती वाचली, नाही तर गेली असती.
मी पुढे पुढे चालली, हे फार हात पुढे उडून मागं नेतो मला.
हेच धंदे करतो का तू दररोजच्या बा बायांना गाडीत बसून आणि तिकडे न्यायचं रानामध्ये, बेहुश पावडर लावायची, कपडा लावायचा, तेच काम चालू आहे का तुझे?
मला बेहोश करून गाडीत नेईल म्हणे टाकून.
थांबा, पोलीसला फोन करतो, थांबा.
हो, त्याला ना पोलिसात ताब्यात द्या तुम्ही.
तेव्हा अहो हा लयच बामटा
हा येऊ राहील, थांबा, धरा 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 धरा
धरा त्याला.
अरे अरे, अरे, थांब या.
धर धर धर.
धरा धरा धरा.
लय बामटा या हा.
यायला पाहिलं ना कसं पोलीसचं नाव काढलं तर कसा पळून गेला, पाहिलं ना?
नाही नाही अहो पळाला तो.
अहो तो कवाची छेड काढतो.
अहो असंच करायचं, तुला नाही पोलीसचा धाक दाखवता आला का?
लय वेळेस.
अहो आम्ही अहो लगे
पोलीसचा धाक दाखवायचा ना तो त्याला.
मग तुम्ही लवकर यायचं आता बोलवलं तर.
अरे पोलीस लगेच तो तो फोन होता ना, फोनवरून पोलीसला फोन करायचा, मग तो
ते काम गिम सोडून द्यायचे.
हा
पळून गेला असता.
अहो या.
तो हात धरून ओढू लागला, ते गाडी टाकू लागला मला.
आ, जायचंच नाही कधी.
आता मी घाबरली मी त्याला पाहून.
तुला म्हणतो होतो एकटी जाऊ नको पुढं ना, मी येतो म्हणून.
बरं झालं आम्ही नसतं पाहिलं तर नेलं असतं त्याने एवढ्या
बरं चल जाऊ दे,
काय
टायमात.
बरं चल चल
हा
हो, चला घरी.
आपल्या आपल्या गाडीत चल.
हा चला या.
पाहिलं कसे लोक आहे हे, आता अवघड झालं वातावरण ना.
हा ना लई.
तुम्ही म्हणा.
का तुमच्या बाहेर जाते ना तो हस नेतो का काय?
हा हा खरं काय याचा गाडी नंबर घ्यायला पाहिजे होता.
मग नाही नाही, त्या पोलीस स्टेशनला खरं दाख.
तू गेला पळून. नाही नाही लईच भामटा वाटला मला तो.
मग कसं पळायला बा ना.
या राजूरच म्हणतो बायको आहे.
हा बरोबर बाई बायको आहे.
आहे का गेले का ना? चांगलं जमत आलं तर गेले का माझं सामान हातात गावलं होतं. ते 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 मध्ये आलं ते डिबार, ते डिबाराला एखादी गाडीलाच उडून देतो. जिवंतच छुटतो त्याला. त्याला मला मध्ये आज वीस केले ना लास्ट त्याला त्याला चांगलं ओळखी. हा परत.